महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा शेतमाती गणपतीचा कारखाना. नमस्कार मित्रांनो, तर मग कसं काय सगळं ओके मस्त. आपण आज निघालेलो आहेत महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा शेतमाती गणपतीचा कारखाना हे बघण्यासाठी. ते काय प्रोसेसिंग काय, कसं काय, सगळं आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहे. त्याच्या अगोदर आपण व्हिडिओची क्वालिटी आणि क्वांटिटी वाढवण्यासाठी चाललो आहेत पहिलं पिंपरी मार्केटमध्ये. कशाला वस्तू तुम्हाला दाखवतो आता काय घेणार आहे आणि काय नाही.
बटनवाला आहे. ह्याच्यात क्वालिटी एकच आहे ना?
ढुका गया जब रामने बंद की
त्याला मायक्रो SD लागेल ना?
अरे इसमें नहीं बैठेगा वो, एकदम वो है।
नाही नाही नाही, मायक्रो का काय मेमरी कार्ड लागेल ना?
यूएस का
हा, ह्याला
140.
स्पीड स्पीड आणि त्यापेक्षा 5 5.
2 पिन वाला नहीं आएगा, 2 पिन नहीं है,
हां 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 हां.
क्लिप अडैप्टर लाए होते तो अभी 2 मिनट में मैं
अच्छा, हा भेटेल तुम्हाला 1750.
1.5 लाख रुपयाची खरेदी.
ते डिजिटेक मधला कमी नाही किती
कितीला आहे?
ते आता.
एक नंबर क्वालिटी है ना. चार मोबाईल चार्जिंग चार होईल, चार होईल. भेटला का कूलिंग पाहिजे? भेटला का साहेब? काय एक खिलाडी ले खाली बस. एक ही रेट बोल दे, कोई वापस कम ज्यादा करने की जरूरत नहीं.
हा, वेलप्रो.
तो अजून दुसरं आहे का याच्यापेक्षा?
HDMI.
हा, चांगलं क्वालिटी तेच आहे, एक नंबर क्वालिटी आहे.
नमस्कार मित्रांनो, आज
याला USB cable दोनच आहे फक्त, एक आणि दोन. दोन्ही पाहिजे दादा, चारला काय?
कॅन्सल. कशाला चाललो?
सांग ना.
मला काय माहिती.
गणपतीच्या निमित्त एक छान आम्ही कॉन्टेंट विचार केला शूट करण्याचा. सध्या आता गणपती म्हणलं तर खूप असे फॅन्सी किंवा एक झगामागा गोष्टी खूपदा केल्या जातात, पण मुळात गणपती हा पर्यावरणाला निगडीत असा सण, जसं टिळकांनी सांगितलं की समाजाला धरून तो एक उत्सव आहे, तसाच तो पर्यावरणाला धरून असा एक उत्सव आहे.
जो गावोगावी पहिला केला जायचा, पण आता त्याच्या पर्यावरणाची व्याख्याच बदलली. आता गणपती म्हणजे डीजे, मोठे मोठे साऊंड, मोठे मोठे फ्लेक्स, बॅनर, कुणाचा गणपती किती मोठा, हे सूत्र झालंय.
मग त्यांच्या गणपतीत असं काय वेगळं आहे?
आता त्यांच्या गणपतीत वेगळं काय की हीच परंपरा परत एकदा किंवा पर्यावरणाला कसा त्या गणपतीने घात होणार नाही आणि त्याचं परत पर्यावरणात कसं रूपांतर होईल त्या गणपतीचं, अशी जी कन्सेप्ट त्यांनी केली. तर ती नक्की कन्सेप्ट काय ती आपण आज बघूयात.
बर, तर मित्रांनो चला निघूया.
चला.
रॉकेलवरची गाडी, रॉकेलवरची गाडी, रॉकेलवरची गाडी, रॉकेल, रॉकेल.
नमस्कार, माझं नाव केदार कुंभार. Vruksha Gajanan या संकल्पना आपण साधारण 2019पासनं चालू केली आहे. त्याच्या आधी 2 वर्ष याचा स्टडी चालू होता. संकल्पना काहीशी अशी होती की आपल्याला एक पारंपरिक शेतमातीपासून गणपती बाप्पा बनवायचे आणि त्याचं विघटनानंतर त्याच्यात एक झाड किंवा वृक्ष स्वरूपात तो बाप्पा आपल्याबरोबर राहील, याची जपणूक कशी करता येईल यासाठी आपण ही संकल्पना केली होती. साधारण 2 ते 3 वर्षांच्या रिसर्चनंतर 2019 साली आपण हा ब्रँड तयार केला. याच्यात आपण साधारण जसं की मागं पाहू शकता माझ्या, शेतमातीपासून गणपती बाप्पाची निर्मिती आणि त्याच्यावरती नैसर्गिक कलर्स किंवा eco friendly colours, water friendly जे असतात की ज्याने प्रदूषण कुठलंच होणार नाही, ही 100% इको फ्रेंडली कॉन्सेप्ट आपण तयार केली आणि ती Vruksha Gajanan या नावाने आपण सेल आउट करत आहोत. तर साधारण 2019 नंतर ते आज 2026पर्यंत एक उत्स्फूर्त प्रतिसाद या गोष्टीला आपल्याला मिळाला. आपल्या बाप्पाची बनवण्याची जी प्रोसेस आहे ती असं नाही की गणपती बाप्पा आपल्या घरी आगमन येणारे त्याचे 1 ते 2 महिना आधी आलं, त्यासाठी एक थ्रूआउट वर्षभराची एक प्रोसेस असते, जेणेकरून फार्म सॉईलची योग्य ती निवड आणि त्याच्यानंतर त्याची जी पुढं होणारी प्रोसेस आहे, सिविंग असेल म्हणजे गाळणे असेल किंवा दळणे असेल, तर ह्या सगळ्या प्रोसेसमधनं ते मातीला घ्यावं लागतं बाप्पाला निर्मितीसाठी. कुठलीही आयत्या स्वरूपात ही माती आपल्याला उपलब्ध होत नाही. माती निवडणे असतील किंवा मातीची योग्य ती निवड असेल किंवा माती गाळणे असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पूर्णपणे म्हणजे पर्सनलाइज होऊन करावं लागतात. त्या मातीशी जुळून घ्यावं लागतं किंवा ती मातीकडे तेवढं लक्ष देऊन तेवढी मेहनत त्या मातीमागं घेऊन आपल्याला त्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे.
लक्ष द्यावं लागतं तसं. आणि त्याच्यानंतर मग एकदा का ती माती रेडी झाली की मग पुढं बाप्पाची निर्मितीला आपण सुरुवात करतो, ज्याची निर्मिती म्हणजे पूर्णपणे इको फ्रेंडली आणि ऑर्गॅनिकली होईल ह्याची आपण काळजी घेत असतो. त्याच्यानंतर ती एक बाप्पाची मूर्ती तयार झाल्यानंतर त्याला एक कंट्रोल तापमानात वाळवणे असेल किंवा त्याच्यासाठी जे इको फ्रेंडली कलर्स आपण वापरतोय ते नॅचरल, म्हणजे झाडाच्या डिंकात त्याचं बाइंडर्स पण आपण नॅचरल, म्हणजे एवढ्या डिटेलमध्ये जाऊन ते आपण थोडं पर्सनलाइज लक्ष देणे असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या थोडं जुळून घेऊन थ्रू आउट the year आपल्याला करणं थोडं म्हणजे ती एक प्रोसेसमधनं जावं लागतं.
गणपती बाप्पा शेतमातीचाच का घ्यावा?
गणपती बाप्पा हा शेतमातीचाच का घ्यावा किंवा आपण शेतमातीच्या गणपती बाप्पाला सुरुवात का केली, ह्याच्या मागे एक मेनली मोटिव्ह म्हणजे गणपती बाप्पा जेव्हा विसर्जन होतो त्याच्यानंतर त्या मातीतनं एकतर सुरुवातीला आपण तुळशीच्या बिया द्यायचो, म्हणजे एक कुठेही विटंबना नको व्हायला, ती माती पायदळी नको यायला, ह्यासाठी आपण ती फार्म सॉईल निवडली की बाबा तुम्ही घरी एक होम गार्डनिंग करू शकता त्या गणपती बाप्पाचं, किंवा घरी कुठल्याही स्वरूपात तुम्ही झाडं लावू शकता आणि त्याची कुठलीच बाधा कुठल्याच म्हणजे कस्टमरला होऊ नये ह्याची काळजी आपण सर्वस्व घेतो. सो हेच माध्यम का निवडावं, कारण हे सगळ्यात जास्त ऑर्गॅनिक माध्यम आम्हाला वाटलं. याच्यापेक्षा पुढं जाऊन आपण म्हणजे जे आपण म्हणतो की ऑर्गॅनिक गोष्ट, तर सो माती शेत, त्यातल्या त्यात शेतमाती, ह्याच्यापेक्षा ऑर्गॅनिक अजून म्हणजे तरी काही तसं प्रोडक्ट आम्हाला दिसलं नाही. सो एक फार्म सॉईल हा एक जिव्हाळ्याचाही विषय असतो आणि सो ते एक ऑर्गॅनिक माध्यम म्हणून आम्ही निवडलं.
यांच्याकडून तर आपण पूर्ण माहिती घेतलीच आहे, पण आश्चर्य या गोष्टीचं आहे की सांगत होते की गणपती बाप्पा भारताच्या बाहेर पण डिलिव्हरी होतात. अशाच उद्धट गोष्टी बघण्यासाठी लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.